मोर्चाची परवानगी येवो का न येवो, मोर्चा तर निघणार आहे. ती संघटना जरा लिगल आहे का लोकांना सांगावं एक. त्यांना मी मनुवादाचे कपटी असं म्हणून बघतो.
इतिहासात पहिल्यांदाच आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा नेणारे आंबेडकर. चोवीस ऑक्टोबरला वंचित बहुजन आघाडीकडून आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा नेण्यात येणार. त्याबद्दल बोलताना सुजात आंबेडकर स्पष्टच बोलले. आत्ताची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज, उद्याच्या मोर्चात सुजात आंबेडकर सहभागी होणार. सुजात आंबेडकर आक्रमक होत पत्रकारांशी साधला संवाद. पोलिसांची परवानगी असो अथवा नसो, मोर्चा निघणारच. एका वाक्यात पोलिसांची तोंड बंद केली. आर एस एस संघटना विरोधात आम्ही मोर्चा काढतोय, ती संघटना लीगल आहे का ते आधी तपासा. आर एस एस जातीवाद कपटी आहेत, त्यांना मी मनुवाद्यांचे कपटी म्हणतो. आंबेडकर मनुवादी आर एस एसचा माज उतरवणार.
माझं ह्याच्याबद्दल नुसतं एकच म्हणायचं, मोर्चाची परवानगी येवो का न येवो, मोर्चा तर निघणार आहे. पण दुसऱ्या बाजूला पोलिसांनाच जर इतके लिगल कारवाई करायची असेल तर ज्या संघटनेच्या विरुद्ध आम्ही कारवाई करतोय आणि मोर्चा काढतोय ती संघटना जरा लिगल आहे का लोकांना सांगावं एकदा.
कोण कोण सहभागी?
मोर्चामध्ये वंचित बहुजन आघाडीचे सगळे राज्याचे पदाधिकारी, तसंच राष्ट्रीय लेवलचे पदाधिकारी, सगळे ज्येष्ठ नेते आणि त्याच पद्धतीने खास करून युवक बांधव या मोर्चामध्ये असणार आहेत. आणि औरंगाबादमध्ये मोर्चा असल्यामुळे लोकल टीम्स तर पूर्ण ताकदीने उतरतील.
बाळासाहेब किंवा आपण स्वतः असणार आहेत किंवा?
मी स्वतः असणारे बाळासाहेबांच्या शेड्यूलवरती आहे.
एकनाथ शिंदेच्या वक्तव्याकडे कसं बघता? राष्ट्रभक्त की देशभक्त आर एस एस?
दोन्ही म्हणून नाही बघत, मी स्वतःचे भक्त, एका धर्माचे भक्त म्हणून त्यांच्याकडे बघतो आणि त्याच्याहून मोठं त्यांना मी मनुवादाचे कपटी असं म्हणून बघतो आणि त्यामुळे ते राष्ट्राचे किंवा धर्माचे नाही तर ते जातीवादाचे कपटी आहेत एवढंच मी म्हणते. संघाकडे आमचे नेहमी बघण्याचा दृष्टिकोन हे संशयास्पदच राहिलं होतं आणि संशयास्पदच्या पुढे जाऊन आम्ही नेहमी म्हणत आलोय की हे जे पद्धतीने काम करतात ते इलिगल आहे. इलिगलपेक्षा त्याच्याहून महत्वाचं की ते गैरकानूनी सुद्धा आहे. ज्या पद्धतीने आर एस एसच्या दसऱ्या पूजेला शस्त्राचे पूजन होतं, ज्या पद्धतीने अजूनही ते कुठल्या सेक्शन खाली रजिस्टर्ड आहेत, ते कुठल्या नावाखाली मोबिलायझेशन करतात, ते जो फंड उभवतात त्याच्यावरती टॅक्सेस देतात का, तो जो फंड उभा करतात त्या टॅक्सेसची पोचपावती किंवा आकडे तरी इन्कम टॅक्सला कळतो का, एवढ्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवरती कोणीच बोलत नसताना ही संस्था लीगल कशी, हा एक मोठा प्रश्न सर्वांनाच उभा राहतो.